आणि आता बघूयात ग्रामीण भागातल्या टॉप 9 बातम्या. नांदेडमध्ये कापूस खरेदीसाठी शेतकऱ्यांना 8-8 दिवस ताटकळत ठेवून कापसाच्या वजनात पाप करण्याचं काम खरेदीदार करतायत. त्यामुळे हा सावळा गोंधळ थांबवून शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी मागणी शेतकरी करतायत. वाशिमच्या रिसोड तालुक्यात झेंडूला बाजारात भाव मिळत नसल्यानं हतबल झालेल्या शेतकऱ्यांनी झेंडूच्या उभ्या पिकात जनावरं सोडली. त्यामुळे पुन्हा एकदा शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. नांदेडमधील केशव काकडे या शेतकऱ्याला दुधगा आणि गवाराची लागवड फायदेशीर ठरली. इडली आणि डोस्याचे हॉटेल चालक शेतात येऊन दुधगा खरेदी करत असल्यानं त्यांना चांगलं उत्पन्न मिळत आहे. कांद्याच्या बाजारभावात दररोज घसरण होते. त्यामुळे संतप्त कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी कांद्याचे लिलाव काही वेळासाठी बंद पाडून कांद्याची निर्यात खुली करण्याच्या मागणीची घोषणा देत केंद्र सरकारचा निषेध व्यक्त केलेला आहे. वाशिम कृषी उत्पन्न बाजार समितीत आज 15,786 क्विंटल विक्रमी सोयाबीनची आवक झालेली आहे. तर आज 3,600 रुपये दर मिळाला. त्यामुळे शासनाच्या हमीभावापेक्षा जास्त दर मिळत असल्यानं शासकीय आधारभूत किंमत योजनेअंतर्गत खरेदीकडे शेतकऱ्यांनी पाठ फिरवले. साताऱ्यातील मायणी पक्षी अभयारण्य आणि जोर जांभळी या भागांचा राखीव वनक्षेत्रात समावेश करण्यात आलेला आहे. त्यामुळे सातारा जिल्ह्यातील 7,377 हेक्टर क्षेत्राला संवर्धन राखीव वनक्षेत्राचा दर्जा मिळाला आहे. 15 ते 20 दिवसांपासून गायब झालेल्या थंडीचे जोरदार पुनरागमन झाल्यानं निफाडच्या पारा आता घसरलेला आहे. थंडीपासून ऊब मिळण्यासाठी ठिकठिकाणी शेकोट्या पेटवल्या जात आहेत. धुळ्यातील तराडी गावात चक्क 60% मुलं बेरोजगारीमुळे लग्नाविना असल्याचं समोर आलंय. त्यामुळे तरुण वर्गाला मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. लग्नाची मागणी करणाऱ्या मुलींकडून मुलगा सरकारी नोकरीत आहे का, नसेल तर जमीन जुमला आहे का, अशा प्रश्नांचा भडीमार होतोय. त्यामुळे बेरोजगार तरुणांना लग्नासाठी नवरी मुलगी मिळणं कठीण झालंय. रायगडच्या किहीम समुद्रकिनारी बैलगाड्यांची शर्यत करणाऱ्या अज्ञात गाडीवाल्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्राण्यांना निर्दयीपणे वागवल्याचा ठपका त्याच्यावरती ठेवलाय.